ओम श्री परमात्मने नमः. उपाधीच्या नावे घेतला सिंतोडा, नेदू आता पिडा आतळोते, कशासाठी हात भरुणी धुवावे, चालतिया गोवे मार्गासी. काही नाही देवे करुणी ठेविले, असे ते आपुले ते ते ठाई. तुका म्हणे जेव्हा गेला अहंकार, तेव्हा आप पर बोळविले. भक्ताविषयी व स्वतःविषयी तुकाराम महाराज म्हणतात, देहादी प्रपंच उपाधीविषयी मी शिंतोडा घेतलाय, म्हणजे विटाळ झाल्यावर ज्याप्रमाणे गोमूत्र शिंपडून शुद्ध होतात तसा मी शुद्ध झालो आहे. आता ही प्रपंचरूपी पीडा मी आपल्या अंगाला लागू देणार नाही. आधी एखाद्या घाणेरड्या वस्तूने हात बरबटून घ्यावे आणि मग ते धुवीत बसावे, असे कशाला करावे? त्यामुळे आपल्या मार्गात अडथळा मात्र येतो. ज्या ज्या ठिकाणी देवाने जे जे निर्माण करून ठेवले आहे ते ते त्या त्या ठिकाणी योग्यच आहे. एकदा का देहाविषयीचा अहंकार गेला की लगेच हे आपले आणि हे परके या द्वैतभावाची बोळवण होते, त्याचा निराश होतो. ओम.